यांच्या या नियोजनामुळे आमच्या आयुष्याचं नुकसान झालं आहे.
आमचं 7 वाजता टायमिंग सांगून तुम्ही आम्हाला 10 वाजता नेता.
आमचा टायमिंग तो 6:45 7:45चा असताना आम्हाला चुकीच्या वेळी धावावं लागून
वॉर्मअप करून घेतला आमच्याकडून, उन्हात बसवला आणि नंतर म्हणतात की तुम्ही पेंडॉलमध्ये जाऊन बसा आणि तिथे आम्ही 2 तास बसलो.
जय हिंद मित्रांनो, मी Praful Gedam आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मिहान येथे मुलींची 3 किलोमीटरची ट्रायल होती. त्यामध्ये वन विभागाने बऱ्याचशा म्हणजे त्या ठिकाणी बॅचेसच्या असुविधा झालेल्या आहे. म्हणजे जवळपास ज्या मुली आहे त्यांना बऱ्याच अडचणीला मात करावं लागलं आणि ज्या ठिकाणी मुलींच्या म्हणजे आपण आता त्यांच्याचकडून कोणकोणत्या असुविधा झाल्या तर जाणून घेऊ आणि कोणती बॅच कोण्या टायमाला घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आता जे टॉयलेट असायला पाहिजे, ते फिरतं टॉयलेट असायला पाहिजे त्या ठिकाणी मुलींसाठी, भलेही मुलांसाठी नसलं तरी चालेल, पण मुलींसाठी त्या ठिकाणी उपलब्ध असायला पाहिजे. पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्या ठिकाणी कुठला कुठला त्यांना त्रास सहन करावा लागला. ठीक आहे बाई, तुझं नाव काय?
धनश्री निशाने.
धनश्री निशाने. या कितीची बॅच होती बाई?
माझी 7:45ची बॅच होती.
तर किती वाजता घेण्यात आली?
11ला घेण्यात आलं आमचं.
बघा, 7:45ची बॅच होती, 11 वाजता घेण्यात आली. त्या ठिकाणी तुम्हाला वॉशरूमची सुविधा होती का?
होती, पण आम्ही बाहेर जात होतो, बाहेर पाठवत होते.
म्हणजे रस्त्यावर होतं का?
नाही, असं शेतासारखं होतं ते, बाहेर ते ओपन एरियामध्ये बसावं लागत होतं.
हां हां, विचार करा, त्या ठिकाणी आपण आपल्या महिलेची एवढी काळजी घेतो, त्या ठिकाणी ओपन एरियामध्ये ओपन परिसरामध्ये त्यांना टॉयलेटला जावं लागलं. हे वन विभागासाठीच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रासाठी दुःखाची गोष्ट आहे. असं कुठल्याही ठिकाणी जर भरती झाली तर अशी सुविधा नसायला पाहिजे, ह्या गोष्टी नाहीच घडायला पाहिजे. कारण की आपल्या GRमध्ये पण दिलं आहे का त्यांनी मोबाईल टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, पण हे असं करायला पाहिजे नाही. आणखी कोणकोणती तुम्हाला अडचण आली?
त्यांनी तेच की आम्ही सकाळी रनिंग असल्यामुळे आम्ही आमच्या सुविधेने गेलो होतो की जास्त जेवणार नाही, जास्त नाश्ता करणार नाही, जास्त पाणी पिणार नाही आणि ज्यामुळे मग आमचं रनिंग 11 वाजता घेण्यात आलं, त्यामुळे आमचं पूर्ण शेड्यूल चेंज झाला होता. आणि ज्यांचं रनिंग 8:45, 9:45, 10:45 त्यांचं पण योग्य वेळेत न घेता त्या वेळेवर व्हायला पाहिजे त्या वेळेवर आमचं घेतलं आणि त्यांचं नंतर संध्याकाळी घेतलं. यामुळे आम्हाला असं वाटतं की कुठेतरी स्पर्धा पण खालावल्या जाणार आहे आणि जिथे कुठे आमचा फायदा व्हायचा तिथे आमचं नुकसान होत आहे असं आम्हाला वाटतं.
बघा, यांचं जे 8:45 वाजता होतं तर त्यांचं किती वाजता होतं?
7:45 वाजता,
7:45 वाजता होतं, तर किती वाजता घेतलं?
11 वाजता.
11 वाजता घेतलं. विचार करा कसा आहे, जे कुठलाही समजा एक फिजिकलसाठी जे चाचणीसाठी जात असते तर आपल्या तयारीने जात असते का बाबा का आता मला नाश्ता करायचा आहे आणि एवढ्या वाजता माझं फिजिकल आहे, या हिशोबाने त्या ठिकाणी फिजिकल तयारी करून जात असते. पण त्या ठिकाणी त्यांनी योग्य वेळेस न घेता वेगळ्याच वेळेस घेतलेला आहे, तर विद्यार्थ्यांना त्याचा मोठा फटका बसला.
म्हणजे त्यांचं जे फिजिकल त्या टायमात व्हायला पाहिजे त्यांचं नुकसान झालं. म्हणजे 8:45 वाजता होतं तर त्या मुलींचा टायमिंग जवळपास किती बसला पाहिजे तुझा टायमिंग?
माझा 14 मिनिट 2 सेकंद बसला आहे.
बघा, हे मुलगी जे आहे या ठिकाणी साडे म्हणजे 13 तर 13:30पर्यंत 13:25पर्यंत या ठिकाणी हे 3 किलोमीटरचं टायमिंग देत जाय. तर या ठिकाणी 2 सेकंदामुळे नुकसानच झालं. तर विशेष म्हणजे विचार करा, तिचं आज 10 मार्काचं नुकसान झालं. तर आता आपण दुसऱ्या मुलींकडून जाणून घेऊ. आपलीच अकॅडमीची विद्यार्थिनी आहे तर नंदनी गौतम. या ठिकाणी कितीची बॅच होती बेटा तुझी?
सर, माझी 6:45ची होती.
तुझं नाव काय?
नंदिनी गौतम.
कितीची बॅच होती?
6:45.
6:45 वाजता. तर तुम्हाला किती वाजता आतमध्ये घेतलं?
आम्हाला घेतलं तिथे 5:30, 6 वाजता आतमध्ये घेतलं. की आमचा रिपोर्टिंग टाईम होता तिथे 5:45 आणि ते स्वतः 5:45ला तिथे आले. पहिली गोष्ट तर त्यांचं जबाबदारी होती की त्यांनी लवकर यायला पाहिजे होतं आणि पूर्ण तिथे मॅनेज करायला पाहिजे होतं, पण आम्हाला तिथे त्यांनी बोलवलं 5:45ला आणि स्वतः तिथे 5:30 वाजता आले.
हां, बरोबर.
काही टेस्टिंग नाही केली कोणत्याही इक्विपमेंटची. आम्हाला अंदर बोलवलं, ट्रॅकवर बोलवलं, तिथे वॉर्मअप करायला लावलं आणि जस्ट धावण्याच्या वेळेवर म्हणते की आता थांबून जा. 2-3 घंटे तिथे अंदर पहिले तर उन्हात बसवलं, तिथे वॉर्मअप करून घेतलं आमच्याकडून, उन्हात बसवलं आणि नंतर म्हणतात की तुम्ही पेंडॉलमध्ये जाऊन बसा आणि तिथे आम्ही 2 तास बसलो. रनिंगचा टायमिंग होता आमचा 6:45, त्यानुसार आम्ही 5 वाजता थोडं थोडं बहुत खाल्लं होतं आणि आम्हाला नेलं तिथे 10 वाजता. आणि दुसरी चुकी त्यांनी काय केली की जर आम्हाला वॉशरूम, आम्हाला पहिले चिप लावून दिला आणि नंतर कुठे बाहेर नव्हते जाऊ देत, काही खाऊ नव्हते देत, पाणी पिऊ नव्हते देत आणि त्यांनी आमच्यासोबत भरपूर अन्याय केला. कारण की फर्स्ट बॅच होती, त्यांचं काम होतं की ते टाईम ठीक आहे, 1 घंटा लेट झाला असता तर आम्ही विचार केला असता की बा 1 घंटा लेट झाला, पण त्यांनी अक्षरशः आम्हाला 4 घंटे लावले आणि नंतर आम्हाला उन्हात सोडलं. कितीतरी पोरी तिथे चक्कर येऊन पडल्या, पोटात काहीच नव्हतं आणि एकदम म्हणजे त्यांची काहीच व्यवस्था नव्हती, त्यांनी काहीच टेस्टिंग, असं वाटत होतं की आमच्यावरती सगळं टेस्टिंग झालं त्यांचं सगळं.
बापरे. या मुलीचं म्हणणं आहे का बाबा सकाळची जर समजा बॅच घेतली तर ते यांना 6:45 वाजता ना, बरोबर ना?
हो,
6:45 वाजता बोलावलं, पण विचार करा 0.75 घंटा लेट चालला असता, 2 घंटे लेट, पण जवळपास 3-3 घंटे 4 घंटे लेट केलेली बॅच आहे.
4-4 घंटे.
तर ह्या मुलीला मार्क आहे 102 मार्क. किती आहे ना बरोबर?
102.
102 मार्क आहे जवळपास. जर ह्या विद्यार्थीनं त्या टायमात जर झालं तर 60 मार्क जरी घेतले तर 162वर मुलगी राहिली असती हे. तर विचार करा ह्या मुलीचं किती मोठं नुकसान झालं. या ठिकाणी आताच आपलं काय नाव आहे? प्रणाली महल्ले. काय नाव बेटा?
प्रणाली मोहल्ले.
प्रणाली महल्ले. किती मार्क आहे तुला?
104.
समोर आहे थोडीशी. 104 मार्क आहे मुलीला. तर ही बॅच कितीची होती?
6:45.
6:45ची बॅच आहे. तर तुम्ही सकाळपासून म्हणजे तुमचं रुटीन काय होतं, नेमकं काय घडलं त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण सांगा बेटा.
6:45ची बॅच असल्यामुळे आम्ही 4 वाजताच इथून निघालो. पण त्यांनी आम्हाला बॅग वगैरे सगळं बाहेरच ठेवायला लावलं आणि पाणी न्यायला पण मनाई केली होती आणि वॉच पण नेऊ नाही दिली आणि पाण्यासाठी व्यवस्था आहे, व्यवस्था आहे असं केलं आणि पाणी मागितलं तर ते द्यायला पण तयार नव्हते जास्त. म्हणजे आता तुमची रनिंग आहे, पाणी पिऊ नका, पाणी पिऊ नका. जर तुम्ही 4 घंटे बसवून ठेवत आहे तर पाण्याची व्यवस्था तरी करायलाच पाहिजे होती. वॉशरूमला पण जाऊ देत नव्हते, काहीच नाही, एका जागेवर
आणि 2 वॉशरूम असूनसुद्धा एक वॉशरूम बंद होतं पोरींसाठी आणि अक्षरशः किती साऱ्या पोरी त्या उघड्यावर वॉशरूम गेलेल्या आहे. एक बंद करून ठेवलं तर मी विचार म्हणजे मला म्हणायचं होतं की एक बंद का बरं करून ठेवलं, जर तुम्ही 2 वॉशरूमची सुविधा केली तर एक बंद करू दिला आणि जाऊ नव्हते देत मधातून ट्रॅकला, 10 वेळा ट्रॅकवर नेत होते, वॉर्मअप करायला लावत होते उन्हात आणि नंतर वापस पाठवत होते. आमची रनिंगच 10 वाजता घेतलेली आहे सकाळच्या बॅचची.
4 वेळा वॉर्मअप करून 4 वेळा बसायला लावलं, 4 तास.
यांच्या एका मॅनेजमेंटमुळे आमच्या आयुष्याचं नुकसान होत आहे. आमचा एक एक सेकंद, एक एक मिनिट तिथे महत्त्वाचा होता आणि यांच्या या नियोजनामुळे आमच्या आयुष्याचं नुकसान झालं आहे आज.
तर मला पण काहीतरी म्हणा सर, जेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की बा इतकं लेट का बरं चालतं, तर ते त्यांनी डायरेक्ट म्हटलं आमची गलती आहे का?
बोला बोला.
तर त्यामध्ये आम्हाला विचारतं त्यात आमची गलती आहे का? तुम्हाला जर घ्यायचं होतं इतक्या म्हणजे त्यांनी केव्हा नोटीस काढला होता की ते आपलं रनिंग स्टार्ट होतं, तर त्याच्या पहिले त्यांनी सगळं काही टेस्ट करायला पाहिजे होतं की ते बरोबर चालत आहे का सगळं काही. आणि त्यात आमची गलती आहे का की आमचं 6 वाजता, आमचं 7 वाजता टायमिंग सांगून तुम्ही आम्हाला 10 वाजता नेता त्यात, आणि त्यांना उलट उत्तर की त्यात आमची गलती आहे का, आम्ही का करावं. आणि त्या स्ट्रिक्टली पण बोलत होत्या तिथल्या मॅडम, वॉशरूमला जाण्याची काही नाही, जर आम्ही एक तर वॉशरूमला पहिले चिप लावून दिली आणि नंतर जाऊ नव्हते देत कुठं. म्हणजे त्यांनी आमचे अक्षरशः आमचं सगळंच म्हणजे सगळंच गेलं ना, आमचे इतके मार्क्स घेऊन आमचा फायदा का झाला की तुम्ही आमच्यासोबत असं करत आहे.
बोला बोला.
बघायला गेल्यास महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे आणि जर उपराजधानीच्या ठिकाणी जर असे गोष्ट होत असेल तर मग आपण बाकी शहरांकडून काहीच एक्सपेक्ट करू शकत नाही असं मला वाटतं. आणि एवढंच नसून त्यांनी 8:45, 9:45, 10:45 आमची 11 वाजता रनिंग झाल्यानंतर त्यांचं ते घेऊ शकत होते, पण त्यांचं त्या टाईमवर घेतलं नाही. म्हणजेच कुठेतरी इथे पार्शालिटी किंवा बायसपणा दिसून येतो की आम्ही उन्हात धावलो, जेव्हा की आम्हाला जास्त मार्क्स होते. आमचा टायमिंग तो 6:45, 7:45चा असताना आम्हाला चुकीच्या वेळी धावावं लागून राहिलं आणि ज्यांचा तो टायमिंग आहे त्यांना त्या टाईमवर न धावता दुसऱ्या टाईमवर धावावं लागून राहिलं. याला नेमकं काय म्हणावं हे आम्हाला काहीच कळत नाही आहे.
बघा, तुला मार्क किती होते बाई?
मला 94 मार्क्स होते.
तर विचार करा, या मुलीला धनश्रीला 94 मार्क, आपल्या नंदनीला 102 मार्क, आपल्या प्रणालीला 104 मार्क. विचार करा, ह्या मुली जवळपास जर 50-60 जरी मार्क घेतले असते तर ह्या मुली जवळपास 154 152च्या वरच राहिलेल्या असत्या. तर यांचं तर नुकसान झालं, पण आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये तर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये एक महिलासाठी किती साऱ्या म्हणजे कुठल्याही ठिकाणी जाण तर टॉयलेट असो किंवा बाथरूम असो, कुठल्याही ठिकाणी असो, पण आपण महिलेची सगळ्यात जास्त काळजी घेतो. पण या ठिकाणी जे प्रशासन समजा जर या पद्धतीनं जर आमच्या विद्यार्थ्यासोबत जर वागत असेल तर विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन विचार करा. आपण जर रेल्वेमध्ये जर जातो त्या ठिकाणी जर तिकीट जरी काढतो तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी वॉशरूमची व्यवस्था राहते, महिलेसाठी पण राहते, पुरुषासाठी पण राहते. तर विचार करा, या विद्यार्थ्यांनी 1000 रुपये फीस भरली प्रशासनाची. हां, 1000 रुपये फीस भरली, सगळ्या गोष्टीची सुविधा उपलब्ध प्रशासनाने करून द्यायला पाहिजे. तर ह्या गोष्टीची तर खंत वाटते एक महाराष्ट्रामध्ये, पण या व्हिडिओच्या माध्यमातून वन विभागाला तर नाही तर इथनं पूर्ण संपूर्ण प्रशासनाला विनंती करतो. प्रणाली बोलतं का बाई? बघा, ह्या जो व्हिडिओ आहे तर ह्या मुलींची व्यथा म्हणजे जवळपास ह्या एका वर्षापासून किंवा 6 महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहे या गोष्टीसाठी की आम्ही फॉरेस्टमध्ये लागणारच, आणि एवढे चांगले पेपरमध्ये मार्क घेतले आणि या प्रशासनाच्या वन विभागाच्या छोट्याशा गलतीमुळं यांचं खूप सारं म्हणजे आयुष्याचं नुकसान झालेलं आहे. तर या गोष्टीवर प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये त्या वन विभागापर्यंत हा व्हिडिओ पोचलाच पाहिजे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोचलाच पाहिजे, कारण की सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महिलेचा आहे. तर महिलेसोबत जर या ठिकाणी जर प्रशासन या पद्धतीनं जर वागत असेल तर हे चुकीची गोष्ट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की ह्या प्रशासनापर्यंत पोचवा, या महाराष्ट्रातल्या संपूर्ण प्रशासनापर्यंत, ह्या मंत्र्यापर्यंत, ह्या खासदार आमदारापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे. हा जर व्हिडिओ गेला नाही तर समजून घ्या आपल्या महिलेवर या भरती प्रक्रियेमध्ये कशा कशा प्रकारे म्हणजे एक व्यवहार होतात, ज्या प्रकारे आपण त्या फीज भरूनसुद्धा गैरसुविधा होतात, तर ह्या व्हायला नाही पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांग, हा जो व्हिडिओ आहे तर ह्या मुलींची व्यथा म्हणजे जवळपास ह्या एका वर्षापासून किंवा 6 महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहे या गोष्टीसाठी की आम्ही फॉरेस्टमध्ये लागणारच, आणि एवढे चांगले पेपरमध्ये मार्क घेतले आणि या प्रशासनाच्या वन विभागाच्या छोट्याशा गलतीमुळं यांचं खूप सारं म्हणजे आयुष्याचं नुकसान झालेलं आहे. तर या गोष्टीवर प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये त्या वन विभागापर्यंत हा व्हिडिओ पोचलाच पाहिजे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोचलाच पाहिजे, कारण की सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महिलेचा आहे. तर महिलेसोबत जर या ठिकाणी जर प्रशासन या पद्धतीनं जर वागत असेल तर हे चुकीची गोष्ट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की ह्या प्रशासनापर्यंत पोचवा, या महाराष्ट्रातल्या संपूर्ण प्रशासनापर्यंत, ह्या मंत्र्यापर्यंत, ह्या खासदार आमदारापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे. हा जर व्हिडिओ गेला नाही तर समजून घ्या आपल्या महिलेवर या भरती प्रक्रियेमध्ये कशा कशा प्रकारे म्हणजे एक व्यवहार होतात, ज्या प्रकारे आपण त्या फीज भरूनसुद्धा गैरसुविधा होतात, तर ह्या व्हायला नाही पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.